आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी लाडक्या बहिणींच्या मनात हर्षोल्लास निर्माण करणारी आहे. आणि हो, फक्त आपल्याच चॅनलवर लाडकी बहीण योजनेविषयी सर्व खरी खरी माहिती मिळत असते आणि मी जास्त गोल गोल फिरवत नाही, नेहमी मी मुद्दा समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असतो. तर आज मुद्दा असा आहे की फेब्रुवारीचा हप्ता म्हणजेच आठवा हप्ता तुमच्या खात्यात एक कोटी महिलांच्या खात्यात जमा झाला आहे. उरलेल्या एक कोटी महिलांच्या खात्यात हप्ता दोन ते तीन दिवसात वितरित होणार आहे आणि एकवीसशे रुपये मिळाला तुम्हाला अजून वेळ लागणार आहे. फक्त पंधराशे रुपये तुमच्या खात्यात वितरित झाले आहे. आणि जसं की तुम्हाला माहीतच आहे, लाडक्या बहिणींची संख्या रोज निकषामुळे कमी कमी होत येत आहे. कुणाजवळ चारचाकी वाहन आहे, कुणी निकषात बसत नाही, अशा प्रकारे बऱ्याच महिला कमी झाल्या आहे. या अगोदर पाच लाख महिला या योजनेतून वगळल्या होत्या, त्यानंतर चार लाख महिला या योजनेत वगळण्यात आल्या आहे. त्यामुळे आता वगळलेल्या लाडक्या बहिणींची संख्या आणि नऊ लाख महिला या योजनेतून वगळण्यात आल्या आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मी आपल्याला व्हिडिओमध्ये थोडक्यात शब्दात सविस्तर माहिती समजावून सांगण्याचा नेहमी प्रयत्न करत असतो. व्हिडिओ फक्त दोन ते तीन मिनिटांचाच असणार आहे. अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती सांगणार आहोत, त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप करू नका. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि नवनवीन माहितीसाठी चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करा. आतापर्यंत या योजनेतून नऊ लाख महिलांना अपात्र करण्यात आलं आहे, त्यामुळे आता तुम्हाला टेन्शन आलं असेलच, यात काही शंका नाही. पण तुम्ही काळजी करायचं काम नाही. ज्या महिला खरोखर गरजू असेल अशा महिलांना काही घाबरण्याचे काही कारण नाही, कारण ते कधीच अपात्र होऊ शकत नाही. आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समोर अजून सविस्तर माहिती सांगण्याचा मी प्रयत्न करतो, त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. महिला व बाल विकास विभागाच्या मंत्री आदिती तटकरे यांनी माहिती दिली की आतापर्यंत योजनेतून नऊ लाख महिला निकषात न बसल्यामुळे वगळण्यात आला आहे. तर दुसरीकडे काही महिलांनी स्वतःहून आपला अर्ज मागं घेतला आहे. पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माहिती दिली की योजना कधीही बंद होणार नाही. ज्या महिला निकषात बसत असेल त्याच महिलांना या योजनेचा समोर लाभ मिळत राहील. फेब्रुवारीचा आठवा हप्ता जमा त्याच महिलांना झाला आहे ज्या महिला निकषात बसत असतील, अन्यथा यापुढचा कुठलाही हप्ता तुम्हाला जमा होणार नाही. आणि हो, सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या महिन्याचा हप्ता फक्त पंधराशे रुपये मिळणार आहे. एकवीसशे रुपये मिळण्यासाठी तुम्हाला अजून बराच वेळ लागू शकतो. तुमचा जास्त वेळ न घेता काही दोन नियम बनवून दिलेले आहे, ते दोन नियम तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करतो. आता तुम्हाला बँकेत जाऊन काही दोन गोष्टी दरवर्षी कराव्या लागतील. त्यापैकी एक गोष्ट म्हणजे बँकेत जाऊन तुम्हाला प्रत्येक वर्षी जून जुलै महिन्यामध्ये जिवंत असल्याचं प्रमाणपत्र द्यावं लागेल, म्हणजेच हयात असल्याचा प्रमाणपत्र द्यावं लागेल. आणि दरवर्षी तुम्हाला जून जुलै महिन्यामध्ये बँकेत जाऊन के वाय सी करावी लागेल. त्या दिवशीच अजितदादा पवार यांनी एक नवीन नियम बनवण्याबद्दल चर्चा केली होती, ती म्हणजे आता तुमच्या कुटुंबात तुम्हाला फक्त दोनच अपत्य असलं पाहिजे. दोनपेक्षा जास्त अपत्य असणाऱ्या महिलांना सरकार या योजनेतून वगळण्याचा प्रयत्न करणार आहे. तर ज्या महिला खरोखर गरजू आहे, ज्या महिला निकषात बसत असेल अशा महिलांना आज जरी पैसे आले नसेल तरी एक दोन दिवसात तुमच्या खात्यावर पैसे येईलच. मला घाबरण्याचं काही काम नाही. मी एकदा शासनाने बनवून दिलेले निकष तुम्हाला वाचून दाखवतो, त्यानंतर तुम्हाला माहीत होऊन जाईल की आपण या योजनेत बसतो किंवा बसणार नाही. तुमच्या घरी चारचाकी वाहन नसलं पाहिजे, तुमच्यापैकी कुणी घरात आयकर दाता नसला पाहिजे, तुमच्या कुटुंबाचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त नसला पाहिजे, तुमच्या घरात कुणी शासकीय कर्मचारी नसला पाहिजे, तुमच्या घरात कोणी खासदार, आमदार किंवा तुमच्या घरात एकापेक्षा जास्त अविवाहित महिलेने या योजनेचा लाभ घेतलेला नसला पाहिजे. निकषानुसार जिल्हा वाईज काही महिलांची यादी समोर येत आहे, ते तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. अपात्र महिलांची यादी आहे, ते तुम्ही बारकाईने पाहून घ्या. तर निकषानुसार अपात्र झालेल्या महिला जिल्हानिहाय यादी अशी आहे. छत्रपती संभाजीनगर सहा हजार सहाशे पंचावन्न महिला अपात्र झाल्या आहे. धाराशिवमधून दोन हजार पाचशे तेहतीस महिला, लातूरमधून आठ हजार महिला अपात्र झाल्या आहे. जालन्यामधून नऊ हजार दोन नऊ हजार सहाशे बावीस, हिंगोलीमधून पाच हजार आठशे पंचवीस, परभणीमधून दोन हजार आठशे दोन, बीडमधून नऊ हजार तीनशे चौसष्ट, नांदेडमधून दहा हजार पाचशे बत्तीस महिला, यवतमाळमधून तीन हजार महिला. तर मराठवाड्यातील एकवीस लाख सत्त्याण्णव हजार दोनशे अकरा महिलांपैकी पंचावन्न हजार तीनशे चौतीस महिलांचे लाडकी बहीण योजनेचे अर्ज रद्द झाले आहेत. मराठवाड्यातूनच अर्ज केलेल्या चौपन्न हजार पाचशे अठ्ठ्याण्णव अर्ज अजून मान्यच झाले नाही. त्यांना अनुदान केव्हा मिळणार आहे याबद्दल काही स्पष्ट माहिती नाही. मराठवाड्यात पंचावन्न हजार तीनशे चौतीस महिलांना लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता मिळणार नाही. तरी आपल्या चॅनलवर नेहमी लाडकी बहीण योजनेविषयी सर्व सविस्तर आणि संपूर्ण माहिती आणि सर्व खरी खरी माहिती मी नेहमीच सांगण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये तुमचे पैसे आज आले किंवा उद्या आले तर उद्या नक्की सांगा कमेंट करून. जय महाराष्ट्र.